नमस्कार, गुड मॉर्निंग. मी ऋतुजा कदम. सातचा अलार्म या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. राज्यासह देश विदेशातील घडामोडींचा वेगवान स्वरूपात आढावा घेणार आहोत आणि काही महत्त्वाचे अपडेट्स सविस्तर पाहणार आहोत. मात्र त्यापूर्वी एक नजर हेडलाईन्सवर. आजपासून नागपुरात 7 दिवसीय हिवाळी अधिवेशन. इतिहासात पहिल्यांदाच दोन्ही सभागृहात विरोधी पक्ष नेता नाही, अध्यक्षांच्या निर्णयाकडे विरोधकांचं लक्ष. वंदे मातरमला 150 वर्ष पूर्ण. आज संसदेच्या दोन्ही सभागृहात वंदे मातरम गीतावर चर्चा. पंतप्रधान नरेंद्र मोदी करणार चर्चेला सुरुवात. मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणी निलंबित सहदुय्यम निबंधक रवींद्र तारू अटकेत. नियमबाह्य कागदपत्र बनवल्याप्रकरणी बावधन पोलिसांनी ठोकल्या बेड्या. तारूच्या अटकेमुळे Parth Pawar यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता. Manoj Jarange Patil पुन्हा आक्रमक. जरांगे दिल्लीमध्ये आंदोलन करणार, आंदोलनाबाबत लवकरच निर्णय घेणार, जरांगे पाटलांचा इशारा. गोव्यातल्या अग्नितांडवानंतर सरकारला जाग. गोव्यात अग्निसुरक्षा नियमांमध्ये बदल होणार. जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली आज बैठक. आगीत 25 जणांचा मृत्यू. नाशिकच्या सप्तशृंगी घाटातील अपघातामध्ये 6 जणांचा मृत्यू. मृतांच्या वारसांना 5 लाखांची मदत. मृतांप्रती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून शोक व्यक्त. मुंबईत आज आणि उद्या 15% पाणी कपात. तानसा जलवाहिनी बदलण्याच्या कामासाठी पाणी कमी दाबानं. पूर्व विदर्भात थंडी वाढण्याची शक्यता. किमान तापमानात घट. नागरिकांना सतर्कतेचा इशारा. विदर्भात थंडीचा येलो अलर्ट जारी. आणि गौरव खन्ना ठरला बिग बॉस 19चा विजेता. ट्रॉफी आणि 50 लाखांचं बक्षीस केलं नावावर. तर फरहाना भट ठरली उपविजेता.